नमस्कार मित्रांनो, CH अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर हा व्हिडिओ जी हिंदी भाषा, मराठी भाषा उच्च श्रेणी व निम्न श्रेणी परीक्षा आहे या संदर्भातील आहे. थोडासा व्हिडिओ लेट बनवत आहे, पण आणखी बऱ्याच विद्यार्थ्यांना समजलेलं दिसत नाही, त्यामुळे या परीक्षेचं हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या चॅनलच्या माध्यमातून शासकीय सेवा तसेच स्पर्धा परीक्षेची माहिती आपण उपलब्ध करून देत असतो. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर हिंदी भाषा उच्च श्रेणी व निम्न श्रेणी परीक्षेच्या लिस्ट ह्या वेबसाईटवर जाहीर झालेल्या आहेत. या संबंधितील आपला हिंदी भाषेचा व्हॉट्सॲप ग्रुप आहे, यावरसुद्धा आपण या लिस्ट उपलब्ध करून दिलेल्या आहेत. या ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण जर हा व्हिडिओ पाहत असाल तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समधून लिंकद्वारे आमचा ग्रुप जॉईन करू शकता. तर हिंदी भाषेतील निम्न श्रेणी व उच्च श्रेणीच्या लिस्ट ह्या जाहीर झालेल्या आहेत. यामध्ये प्रत्येक लिस्टमध्ये परीक्षेचं वेळापत्रक दिलेलं आहे. पुणे विभागाची ही लिस्ट आपण दाखवत आहेत. चारही विभागाच्या लिस्ट ह्या स्वतंत्ररित्या उपलब्ध आहेत. तर हिंदी भाषेचं पुणे केंद्रावरील हे वेळापत्रक आहे, ज्यामध्ये दोन प्रश्नपत्रिका होणार आहेत आणि त्यानंतर तोंडी परीक्षा होणार आहे. प्रथम प्रश्नपत्रिकेचा वेळ आहे 10 ते 12:30 आणि द्वितीय प्रश्नपत्रिकेची परीक्षा ही 1:30 ते 4 या वेळेत होणार आहे आणि 4 ते 4:15 म्हणजे 15 मिनिटामध्ये वायवा म्हणजे तोंडी परीक्षा होणार आहे. खूप अशी सोपी प्रकारची परीक्षा आहे. वायवामध्ये सुद्धा असं हार्ड काही विचारत नाहीत. हिंदी भाषेचं ज्ञान किती आहे याची माहिती यामधून पाहिली जाते. यानंतर खाली परीक्षा केंद्राची माहिती दिलेली आहे. माहितीस्तव आपण पुणे विभागाची शीट पाहत आहोत. सर्व विभागाच्या शीटमध्ये अशीच माहिती दिलेली आहे. यानंतर ओळख प्रमाणपत्र. ओळख प्रमाणपत्र ही PDF दिलेली आहे. या पेजच्या खालीच लिस्ट आहे, ज्यामध्ये सर्व पात्र विद्यार्थ्याची नावे आहेत आणि त्यांचा आसन क्रमांक आहे. सिरियल क्रमांक हाच त्यांचा आसन क्रमांक आहे, हे इथं लक्षात घ्यावं. तर प्रत्येक विभागात हे असं ओळखपत्र दिलेलं आहे प्रत्येक विभागाच्या लिस्टमध्ये. यामध्ये सुरुवातीला छायाचित्र, या छायाचित्रामध्ये आपला फोटो चिटकवायचा आहे आणि फोटो चिटकून तेथे आपले जे विभाग प्रमुख आहेत यांचं अटेस्टेड घ्यायचं आहे, जेणेकरून एखाद्या नावाचा विद्यार्थी दुसऱ्याचा फोटो चिटकू लावून बसू नये म्हणून कन्फर्मेशनसाठी छायाचित्र चिटकून त्यावर ऑफिसच्या हेडची साईन आणि त्याखाली स्टॅम्प घ्यायचा आहे. यानंतर खाली श्री श्रीमती आपले नाव टाकायचं आहे. हे या डॅश डॅश या भाषा संचालनालयाच्या मराठी हिंदी भाषा निम्नश्रेणी उच्च श्रेणी परीक्षेत बसत आहेत. त्यांना आसन क्रमांक डॅश डॅश असून केंद्र पुणे हे आहे.